मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये महावितरणतर्फे सतत वीज पुरवठा खंडित आणि अनियमित होत असून शेतकऱ्यांनी नव्यानेच जे पीक लागवड केलेली आहे त्या पिकांना पाणी देण्यासाठी पुरेशी वीज मिळत नाहीये. तसेच तास तासभर लाईट बंद असते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भामध्ये मतदारसंघातून आलेल्या अडचणी आणि तक्रारी घेऊन आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताईनगर येथील कार्यकारी अभियंता यांच्या दालनामध्ये चर्चा केली आणि तात्काळ या समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल अशा सूचना संबंधित महावितरणाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केल्या. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख नवनीतभाऊ पाटील, अल्पसंख्याक शिवसेना उपप्रदेशाध्यक्ष अफसर खान, युवासेना जिल्हाप्रमुख पंकजभाऊ राणे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, शिवसेना शहर प्रमुख गणेश टोंगे, सोशल मीडिया विधानसभा जिल्हाप्रमुख शिवराज पाटील, शिवसेना विधानसभा संघटक महेंद्र मोंढाळे, शिवसेना उपतालुका प्रमुख भागवत कोळी, शिवसेना शहर संघटक वसंत भलभले, पियुष महाजन, नगरसेवक जाफर अली, नगरसेवक संतोष मराठे, सूरज परदेशी, रामभाऊ पुणासे, किशोर पाटील, गणेश थेटे, रणजित गोयनाका, दिलीप पाटील सर, शेषराव कांडेलकर, इम्रान खान, मुशीर मणियार, निलेश पाटील, संतोष माळी, गणेश पाटील, नितेश पाटील, पप्पू मराठे, भास्कर पाटील, नितीन पाटील, योगेश पाटील, ईश्वर धनगर, विशाल नारखेडे, स्वप्नील श्रीखंडे, विशाल पाटील, सचिन पाटील, ब्रिजलाल पाटील, सुभाष माळी, पवन पाटील अंतुर्ली तसेच कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.